श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सर्व पितृ अमावस्या आहे. पितरांच्या पूजेसाठी अत्यंत प्रभावशाली असा हा दिवस आहे. या अमावस्येला महालय अमावस्या असं देखील म्हणतात. हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. सर्व पितृ अमावस्या म्हणजे श्राद्ध करणे. तर जर वर्षभरात पितृपक्षात कोणी आपलं पूर्वजांच्या नावाने श्राद्ध घालू शकलेलं नसेल किंवा कुटुंबातल्या व्यक्तीच्या निधनाची त्यांना तिथी माहिती नसेल किंवा आजारपण काही अडचणी जर असतील त्यांना, त्यामुळे जर त्यांनी पितरांना जर श्राद्ध घालू शकले नसेल तर त्यांनी उद्या म्हणजे सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध घालू शकतात. तसेच सर्व पितृ अमावस्या हा पितरांचा पृथ्वीवरील शेवटचा दिवस मानला जातो. तर उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून सगळा पितृदोष नष्ट होईल. म्हणजे पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितृदोष कमी करण्यासाठी शुभ मानली जाते ही वस्तू. त्यामुळेच तुम्हाला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकावे. आता कारण काळे तीळ हे पितरांशी संबंधित मानले जाते, ज्यामुळे पाण्यात टाकल्यामुळे पित्र प्रसन्न होतील. हा उपाय पितरांना शांत करण्यासाठी आणि कुंडलीतले जे पितृदोष आहे त्याचं निवारण करण्यासाठी खूप प्रभावी असे आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ नक्की टाका. ज्या काही आपल्या भोवती नकारात्मक गोष्टी आहेत त्या नकारात्मक गोष्टी दूर. तसेच उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत एक वस्तू एकत्र करून जाळायची आहे, ज्यामुळे पितृदोष कमी होतो आणि पितृ आपल्यावर प्रसन्न होतात. तर कापरासोबत जाळण्यासाठी एक छोटीशी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कापूर घ्यायचा आहे आणि हा हा संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्या घरामध्येच जाळायचा आहे आणि नंतर आपल्या मेन उंबरठ्याच्या तिथे नेऊन ठेवायचा आहे बाहेरून. तर काय घ्यायचं आहे, कापूर घ्यायचा आहे, कापूर आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे. गूळ आणि कापूर एकत्र करून जाळायचं आहे आणि त्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे. म्हणजे घरातली नकारात्मक जी ऊर्जा आहे ती नाहीशी होते आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत राहतो. त्याचबरोबर पितरांच्या आशीर्वादाने घरात धन धान्य समृद्धी वाढते. कापूर आणि जाळल्याने घरातली नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात शुभ वातावरण निर्माण होते. म्हणून सर्व पितृ अमावस्येला संध्याकाळच्या वेळेमध्ये कापरासोबत थोडासा गूळ आणि थोडं तूप घेऊन एकत्र करून आपल्याला घरामध्ये जाळायचं आहे. जाळ त्यानंतर ही जाळलेली पंती जी आहे त्याच्यामध्ये कापूर आहे तो थोडासा दोन वड्यात आणखीन टाकून आपला मेन उंबरठा जो आहे त्याच्या बाहेरून आपल्याला ते प्रज्वलित करून तेथेच ठेवायचं आहे. म्हणजे थोडा वेळ घरामध्ये पण जाळायचा आहे आणि त्यानंतर बाहेर उंबरठ्याच्या बाहेर पण थोडा वेळ जाळायचा आहे, जेणेकरून सर्व नकारात्मक शक्ती जी आहे ती निघून जाण्यास तुम्हाला मदत होईल. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.